जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, गुरुपौर्णिमा 21 जुलैला आहे, आपणा सर्वांना माहिती आहे. आणि गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला जेवढा होता होईल तेवढा सेवा करायच्या आहेत. पण काही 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 वेळेस काय होतं, काही प्रॉब्लेम येतात, विटाळ सुतक, मासिक धर्म वगैरे, यामुळे आपल्याला सेवा करणं पॉसिबल होत नाही किंवा अगदी अपगीच कुठेतरी जावं लागतं वगैरे, असे काही ना काही प्रॉब्लेम घडतात, म्हणून आपल्याला कंटिन्युटी सेवा करता येत नाही. पण काही हरकत नाही, जरी सेवा नाही करता आली तर नामस्मरण ह्या सेवेमध्ये अतिशय खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे. आपण ही सेवा कुठेही कधीही करू शकतो. त्याचप्रमाणे स्वामीचरित्र सारामृतचे जे पाठ आहेत हेही आपण कधीही करू शकतो. या पाठांनाही काही मर्यादा नाही, आपण कुठेही करू शकतो. अगदी प्रवासामध्ये, कामाच्या ठिकाणी किंवा घरातही आपण कुठेही करू शकतो, हेही चालतं. पण हेही तुम्हाला जमलं नाही तर एक प्रभावी अशी सेवा सांगणार आहे. ही सेवा किंवा हा उपाय तुम्ही कधीपासूनही स्टार्ट करू शकता. फक्त तुम्हाला हा उपाय तुमच्या घरामध्येच करायचा आहे. पण उपाय इतका प्रभावी आहे, इतका प्रभावी आहे की तुमची कोणती कठीणातील कठीण इच्छा असू द्या, ती 1001% पूर्ण होणार आणि होणारच आहे. फक्त हा उपाय करताना पुन्हा सांगते, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा, 1001% तुम्हाला इफेक्ट येणार आहे. आणि उपाय करताना कर्म, कार्य, त्याचप्रमाणे जे काम करत आहात ते काम चालूच ठेवायचं आहे, काम स्टॉप करायचं नाही. तर उपाय काय आहे हे सांगण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर उपायासाठी काय साहित्य लागणार आहे हे सर्वात प्रथम सांगते. उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक नारळ. नारळाला श्रीफळ असेही म्हटलं जातं किंवा जो आपण नारळ मंदिरामध्ये चढवण्यासाठी किंवा मंदिरामध्ये वाढवण्यासाठी जो घेतो तो नारळ लागणार आहे. नारळ घरात आहे ताई, मग तो घेतला तर चालेल का? कोणीतरी वटीत घातलेला नारळ आहे तो घेतला तर चालेल का? चालणार नाही. या उपायासाठी तुम्हाला नवीनच बाजारातनं नवीन नारळ आणायचा आहे, नवीन श्रीफळ आणायचं आहे. त्याचप्रमाणे येताना तुम्हाला 1 मीटर, 1-2 मीटरचा कलावा, लाल पिवळ्या रंगाचा जो कलावा भेटतो तो कलावा घेऊन यायचा आहे. कलावा पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहजरित्या कलावा मिळून जाईल, कलावाच आणायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला एक लाल रंगाचं वस्त्र, आपण जे देवांना चौरंगावरती पाटावरती जे वस्त्र अंथरतो ते वस्त्र आणायचं आहे. समजा तुम्हाला वस्त्र नसेल आणायचं, तुमच्याकडे लाल रंगाचा एखादा ब्लाऊज पीस जरी असेल तो जरी घेतला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तर काय करायचं आहे, घरी यायचं, हे सगळं साहित्य घेऊन घरी आल्याच्या नंतर स्वच्छ असे हातपाय वगैरे धुवायचे. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी कधीही सुरुवात करू शकता. जेव्हा तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ येईल त्या दिवसापासून अगदी सुरुवात केली तरीही चालेल. फक्त गुरुपौर्णिमेपर्यंत हा उपाय किंवा ही सेवा करायची आहे.
तर घरी आल्याच्यानंतर स्वच्छ असे हातपाय वगैरे धुवायचे, हे सगळं साहित्य जवळ घ्यायचं, एक आसन टाकायचं देवघराच्या समोर आणि देवघराच्या समोर बसायचं. प्रथम दीप प्रज्वलित करून घ्यायचा, कारण आपण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय करताना हा अग्नीला साक्षी मानून करत असतो आणि अग्नीला साक्षी मानून केलेले कोणतेही उपाय किंवा सेवा ह्या पूर्णत्वात जातात. म्हणून प्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, त्यानंतरनं अगरबत्ती लावून घ्यायची. एक लावा, दोन लावा, तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही कितीही लावू शकता. अगरबत्ती लावून घ्या. अगरबत्ती लावून घेतल्याच्या नंतर एक याच्यामध्ये जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल त्या नारळावरती कलाव्यावरती शिंपडून घ्या. गंगाजल नसेल तर गुलाब पाणी शिंपडून घ्या. तेही नसेल तर आपलं साधं जे पाणी आहे ते शिंपडून घ्या. ते असं केल्याच्या नंतर ना जे काही साहित्य आपण आणलेलं असतं त्याला बहुतेक जणांचे हात लागलेले असतात, त्यामुळं कसं असतं ते जे साहित्य आहे ते अजून पवित्र होण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. तर हे केल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये तुम्हाला हा जो नारळ आणलेला आहे तो नारळ ठेवायचा. नारळ ठेवल्याच्या नंतर ना तुम्हाला हळदी आणि कुंकवाची घट्ट अशी पेस्ट बनवून घ्यायची. त्यामध्ये थोडंसं पाणी टाका आणि त्याची पेस्ट बनवा आणि त्या पेस्टने तुम्हाला त्या नारळावरती किंवा त्या श्रीफळावरती काय करायचं आहे, एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक पुन्हा सांगते, असं एस आकाराचं आणि इकडनं अशा एस आकाराचं जरी काढलं तरीही चालेल, फक्त तुटणारच स्वस्तिक काढायचं नाही, क्लिअर असं स्वस्तिक काढायचं आणि मध्ये 4 टिपके द्यायचे. अशा प्रकारे स्वस्तिक काढून घ्यायचं. स्वस्तिक काढून झाल्याच्या नंतर ना कलावा घ्यायचा. कलावा घेऊन समजा हा नारळ आहे तर ह्या नारळाला तुम्हाला असा उभा नारळ धरायचा, शेंडी वरती करायची, खालची बाजू खाली करायची आणि ह्या प्रकारे तुम्हाला 7 वेळा तो कलावा काय करायचा आहे, नारळाला गुंडाळून घ्यायचा आहे. 7 वेळा गुंडाळून घ्यायचा. 7 वेळा पूर्ण झाला की गाठ द्यायची नाही, तो जो उरलेला धागा आहे तो तेथेच आतल्या धाग्यामध्ये काय करायचा, खोचून द्यायचा. असं करायचं. हे करून झाल्याच्यानंतर पुन्हा तो नारळ घ्यायचा आणि एका ताटामध्ये ठेवून द्यायचा किंवा प्लेटमध्ये किंवा ताम्हण जर असेल तर ताम्हणामध्ये ठेवून दिला तरी चालेल, ठेवून द्यायचा. त्यानंतर ते जे ताट आहे किंवा तो जो नारळ आहे तो काय करायचा आहे, तुम्हाला तुमच्या जवळपास जे केंद्र असेल जवळपास त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. पण घेऊन गेल्याच्या नंतरनं जवळपास प्रत्येकाच्या गावामध्ये वाडी वस्तीमध्ये स्वामी केंद्र आहे, स्वामी महाराजांचं मंदिर आहे, तर तेथे तुम्हाला घेऊन जायचं आहे. तेथील जे महाराज आहेत त्यांच्याकडे जायचं, स्वामी महाराजांच्या चरणाशी ते नारळ श्रीफळ लावून तुम्हाला ते घरी घेऊन यायचं आहे. किंवा आता तुम्ही काहींच्या अशा कमेंट्स येतील की ताई नाही आमच्या जवळपास नाही, तुमच्या जवळपास नसेल तर दत्त महाराजांचं जरी मंदिर तुमच्या जवळपास असेल तर दत्त महाराजांच्या जे चरणाशी लावून तुम्ही तो नारळ श्रीफळ घरी आणला तरीही चालेल. आणि तेही तुम्हाला शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये जर स्वामींची एखादी मूर्ती असेल, फोटो असेल किंवा दत्त माऊलीचा गुरुमाऊलीचा जर एखादा फोटो जरी असेल तर त्या फोटोच्या चरणाशी तुम्हाला हा जो नारळ आहे तो ठेवायचा आहे. नारळ तो ठेवायचा. ठेवल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, तो नारळ पुन्हा तिथनं घ्यायचा. घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, खाली ती प्लेट ठेवायची, एका पाटावरती एखादं वस्त्र अंथरा लाल किंवा पिवळ्या रंगाचं, त्यावरती तुम्हाला ही जी प्लेट आहे ती ठेवून द्यायची. ती प्लेट ठेवायची, जे अगरबत्ती पुन्हा एक अगरबत्ती लावून घ्यायची. पहिली अगरबत्ती तर विजलीच असणार साहजिक, दुसरी एक अगरबत्ती लावून घ्या. आपला जो उजवा हात आहे, उजवा हात तुम्हाला त्या नारळावरती असा सपाट ठेवायचा आहे. असं सपाट तुम्हाला तुमचा उजवा हात नारळावरती ठेवायचा आहे. अशा प्रकारे असा हात ठेवून तुम्हाला काय करायचं आहे, जोपर्यंत ती अगरबत्ती चालू आहे, जोपर्यंत अगरबत्ती चालू आहे तोपर्यंत हात असाच ठेवायचा आणि तुम्हाला काय म्हणायचं आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. जोपर्यंत ती अगरबत्ती चालू आहे तोपर्यंत करायचं. पूर्ण अगरबत्ती विझल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं जे नामस्मरण आहे ते थांबवायचं आहे. असं कंटिन्यू तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत दिवसातून एकदा करायचं आहे. दिवसभरामध्ये सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कधीही करू शकता, काही हरकत नाही. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही केलं तरीही चालेल. आता घरात जर नारळ ठेवलेला असेल तर तरीही असाच उपाय करा. तुम्ही स्वामी आईच्या चरणाशी लावून जो नारळ आणलेला असेल तर त्या नारळावरती सुद्धा असाच हात ठेवून ह्याच प्रकारे तुम्हाला मंत्रोच्चारण वगैरे करायचं आहे. हे कंटिन्यू तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत करायचं आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तर जे वस्त्र मी तुम्हाला आणायला सांगितलं होतं ते वस्त्र किंवा लाल रंगाचा ब्लाऊज पीस घ्यायचा, त्यामध्ये हा जो नारळ आहे तो गुंडाळायचा, व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा, गाठ मारायची नाही, व्यवस्थित गुंडाळून घ्यायचा आणि हा नारळ तुम्हाला स्वामी केंद्रामध्ये किंवा स्वामी मठामध्ये घेऊन जायचा आणि तिथे स्वामी आईच्या चरणाशी तुम्हाला काय करायचं आहे, अर्पण करायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. गुरुपौर्णिमेपर्यंत ही सेवा करायची आहे. हे तुम्हाला जे मी तुम्हाला सांगितलं, रोज अगरबत्ती लावायची, रोज तुम्हाला प्रार्थना बोलायची आणि ज्या इच्छेसाठी करत आहात, सर्वात महत्त्वाचं, ज्या इच्छेसाठी करत आहात ती इच्छाही तुम्हाला रोज बोलायची आहे. रोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण झाल्याच्या नंतर पूर्ण ती उदी संपल्याच्या नंतर, पूर्ण अगरबत्ती संपल्याच्या नंतर तुम्हाला तुमची प्रार्थना बोलायची आहे. ज्यावेळेस महत्त्वाचं सांगायचं राहील, ज्यावेळेस तुम्ही नारळ घेऊन केंद्रामध्ये जाणार आहात किंवा मठामध्ये जाणार आहात तिथे सुद्धा तुम्हाला प्रार्थना बोलायची आहे की मी ह्या ह्या गोष्टीसाठी किंवा ह्या ह्या इच्छेसाठी मी ही ही सेवा करत आहे, ही सेवा माझ्याकडनं पूर्ण करून घ्या, असं स्वामी आईला प्रार्थना करायची आहे, विनंती करायची आहे, कळकळीची विनंती करायची आहे. घरी येऊन रोज तुम्हाला हे मंत्र उच्चारण करायचं, रोज इच्छा बोलायची. आणि ज्यावेळेस तुम्ही नारळ गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामीच्या चरणाशी ठेवणार आहात त्यावेळेसही माझी इच्छा तुमची तोपर्यंत पूर्ण झालेली असेल, बऱ्याच जणांची इच्छा पूर्ण झालेली असेल, पण ज्यांची पूर्ण नसेल झाली त्यांनी असं बोलायचं आहे की माझी ही इच्छा आई लवकरात लवकर पूर्ण कर आणि माझ्याकडनं ही सेवा खूप छान प्रकारे तू करून घेतली, माझ्याकडनं तुझी ही सेवा अशीच चालू राहू दे, अशीच सुरू राहू दे असं बोलायचं आहे. हे बोलून झाल्याच्या नंतर ना घरी यायचं आहे. जी काही उदी तुमची साचलेली आहे अगरबत्तीची, रोजची जी उदी साचलेली आहे ती एका डबीमध्ये निश्चित तुम्ही भरून ठेवणारच आहात. ती सर्व डबीमध्ये भरून ठेवायची. घरातील जेवढे व्यक्ती आहेत, जेवढी लोकं आहेत, प्रत्येकाने ती उदी इथं दोन्ही भुवयांच्यामध्ये लावायची आहे. इथं कपाळाला, गळ्याला लावा, कपाळाला लावा. त्याचप्रमाणे शेजारी पाजारी आजारी व्यक्ती असतील तर त्या व्यक्तींनाही लावायला द्या. तुमचे जे नातेसंबंधातील लोक असतील, जे खूप पिडलेले असतील आजाराने किंवा समस्यांनी, त्यांनाही लावायला द्या. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की आपल्या घराला कसली तरी बाधा झालेली आहे, घरामध्ये चिडचिड चालत, वादविवाद चाललेत, लक्ष्मी स्थिर नाही, त्यावेळेस थोडीशी उदी हातावरती घ्यायची, उजव्या हातावरती, आणि आपल्या घरात चारी कोपऱ्यांना असे फुकायची थोडी थोडी. पहा खूप सारा इफेक्ट होईल, कारण ही उदी जी आहे ही अभिमंत्रित केलेली उदी असते. ह्या उदीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ताकद आहे. तर तुम्ही पहा अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करू शकता. आणि हा जो नारळ आहे हा कलाव्यासहित आपल्याला त्या कापडासहित मंदिरामध्ये ठेवायचा आहे. नाहीतर काहींना सवय असते फक्त नारळ काढून ठेवला, कलावा वगैरे सोडायचा असं नाही. गुंडाळलेला नारळ तसाच तिथं पुजारी काका वगैरे असतील त्यांच्याकडे देऊन तसाच तिथे ठेवून घरी यायचं आहे. पहा या उपायाने तुमची कोणतीही इच्छा असू द्या ती 1001% पूर्ण होणार आहे. तुमच्या कितीही कितीही समस्या असू द्या त्या निश्चित पूर्ण होणार आहे. तुमचा कितीही दुर्गम आजार असू द्या तोही तुमचा बरा होणार आहे. परंतु आजार असेल तर निश्चित वैद्यकीय उपचार चालूच ठेवायचे असेल. कामधंद्यासाठी करत असेल तर कामधंदाही चालू ठेवायचा आहे. नाही तुम्ही सेवा करत आहे, उपाय करत आहे, मग मला कामधंदा करायची काय गरज, असं नाही. हे पहा, आपण सेवा याचसाठी करतो की आपण जे काही कर्म करत आहोत त्या कर्माला गती यावी, त्यामध्ये आपल्याला सफलता यावी यासाठी आपल्याला हे सेवा उपाय करायचे आहेत. तर पहा खूप छान आणि छोटी माहिती तुमच्यापर्यंत घेऊन आले. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.